आजींचा यामध्ये जीव गेला दसक्याने त्यांच्या देखील कुटुंबियांची भेट घेतली खरं तर त्यांचे कुटुंबीय आंदोलनात सहभागी झालेले होते आणि ज्या पद्धतीनं लाटविचार झाला बऱ्याच जणांचे धोके फुटले आणि ही प्रोसेस काय आज नाही दोन तीन दिवसापासून चालू आहे आणि म्हणून एक मला असं वाटतं एक दान दान येऊन या आजींचं निधन होते कारण विमानतळा हे होत असताना ज्या पद्धतीने हे लोक लढा देतात अजून भूसंपादन नाही कोणती नोटीस नाही कोणतं अवॉर्ड नाही असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता सर्वेक्षण कसे करू शकता पोलीस बळाचा वापर कसा करू शकता नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापट सुद्धा मारलेली नाही असं असताना पोलीस लाठीचार्ज काय करतात कारण मग काही लोकांनी दोन चार दगड मारले असाल तर तो इश्यू होतो पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा लोकांचे डोके पडले दहा दहा टाके पडले त्याचं काय वृद्ध महिला भगिनी यां यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली याचं काय कारण म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ऐकवायचे प्रयत्न करतो मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं की सात हजार एकर जमीन आहे किंवा पंचवीसशे सदुसष्ट सदुसष्ट हजारशे जमीन आहे पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागत आहे दहा अकरा टक्के जमीन जिरायत येते आणि दोन तीन टक्के जमीन अशी की जी जी, जी बिगर शेतीची मला असं वाटतं ऍक्वेजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या होत्या करत नाही ज्या जमीन नापिक आहे अशा ठिकाणी अॅक्वेजिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे जा ले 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 ते न पाळता अशा पद्धतीनं जर बागायती जमिनीच ऍक्विजिशन भूसंपात होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध तुम्ही पोलिसांशी देखील बोलला तुम्ही ग्रामस्थांशी देखील बोलला पोलिसांची बाजू कशा पद्धतीने काल हे आंदोलन झाल्यानंतर शासकीय कामकाजात अडथळा आणल्या प्रकरणी अडीचशे ते तीनशे लोकांवर गुन्हा दाखल आहे तर सहा जण ताब्यात आहेत आणि जे सहा जण ताब्यात आहेत त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली एसपींनी तुम्हाला नेमकी काय माहिती दिली नाही नाही कोठडी दिली त्यांनी सांगितलं ना हे बा पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल केला आहे तीनशे चोवीस दाखल केलं आहे दोन गुन्हे दाखल झाले एका गुन्ह्यात तीनशे सातपन्न आहे एका गुन्ह्यात तीनशे चोवीस पण तीनशे त्रेपन्न सुद्धा आहे आमचं म्हणणं आहे की तीनशे त्रेपन्न होऊ कसं शकतं सरकारी कामकाजी तर काहीच नाही ना भूसंपादन ऑफिशियल नाही झालेलं नाही मोजणीचं ऑफिशियल काही नाही मग सरकारी कामात हा आणलाच कुठं पोलीस आले कसे पोलीस ज्याच्या संरक्षण आल्या त्याची एकाची तक्रार नसताना पोलिसांनी बळाचा वापर केला तीनशे त्रेपन्न याच्यात होऊ शकत नाही मला वाटतं युक्तिवाद निश्चित कोर्टात हे सगळे शेतकऱ्यांची मंडळी करतील आणि जामीन होईल आणि पोलिसांनाही सांगितलेलं आहे पोलिससुद्धा शेवटी माणूस आहे हे सुद्धा, सुद्धा शेतकरी आहे शेतकऱ्याची भूमिका समजून घ्यायची विनंती केली आहे तीनशे सात जे कलम आहे हे मला तुझी बैलगाडी उधळवली म्हणून का तीनशे सात कसं होऊ शकतं एखाद्याने काय डोक्यात दगड घातला एखाद्याने तलवार मारली का एखाद्याने रिव्हॉल्वर दोडली असं काहीच नाही बैलगाडी उधळवली बैलगाडी रस्त्यावर आणली म्हणून तीनशे सात हे पोलिसांनी सांगतात बैलगाडी इथल्या सगळ्या लोकांच्या हातात बैलगाडी आहे ना बैलगाडी घेऊन सगळेच लोक जातात आणि म्हणून हा तीनशे सात सुधार वेळ पोलिसांनी नाही ऐकलं तर याच्यासाठी कायदेशीर लढाई शेतकऱ्यांशी बोलला त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की विजय शिवतरे जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला आणि हे गुन्हे दाखल करायला सांगितलेला आहे मला असं वाटतं एका आमदाराच्या दबावाखाली पोलिसांनी एवढं काम करण्याची गरज नाही कारण हा काय आमदाराचा इशू नसतो विमानतळ म्हणजे काय काय आमदाराचा विषय नाही आहे हा राज्याचा विषय असतो राज्याच्या गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आमदाराच्या मान्यवर पोलिसांनी मला असं वाटतं एवढं मोठं पावलं उचल घेतली पाहिजे आणि असं जर उचलत असेल राजकीय हिूनं तर मला वाटतं आम्हाला याच्यात राजकारण करावं असं मुळीच वाटत नाही आमदारांनाही सांगतो की तुमचा मतदारसंघ आहे तुमच्या भागातली जनता आहे तिच्या जीविताचं संरक्षण करणं मालमत्तेचं संरक्षण करणं हे आमदाराचं काम आहे पण तू आमदारच अशा पद्धतीनं जीवितवर आणि मालमत्तेवर हल्ला करत असतील मला असं वाटतं जनता त्याला सुद्धा विरोध करेल एक मोठा एक आरोप आहात केला आहात आता काही वेळा मंत्रालयात मोठी टोळी बसली आणि कमी कुठं कुठे आहे मी मागच्या अधिवेशनात अधिवेशनात बोललो हो होतो सिन्नरला एमआयडीसी झाली एकही एक प्लॉट गेला नाही खरेदी करणारी मंडळी कोण आहे तपासा दिंडोरीला एमआयडीसी झाली एकही प्लॉट गेला नाही खरेदी करणारी कोण मंडळी तपासा जालन्याला सिडको एक प्रोजेक्ट करतो अजून काही झालं नाही खरेदी करणारी मंडळी कोण बघा आणि मला असं माझा आरोप आहे की त्याच्यातलेच काही मंडळी इकडंसुद्धा सहभागी हो आहे आता लोकांनी नाव सांगितलं लो। काही अग्रवाल आहे राठी आहे लोडा आहे ते काही इकडचे आहेत का इकडचे आहेत का इकडचे नाही आहे आणि मात्र अशी लॉबी मंत्रालयात बसलेली असती ती भूसंपादन स्वस्तात शेतकऱ्यांकडून जमिनी घेणं आणि नंतर भूसंपादन करून ऑफिशियली महागामध्ये या जमिनीचा मोबदला मिळवणं अशा पद्धतीने काम करणार राज्यात काही जरी झालं तरी विजय शिवतरेंची प्रतिक्रिया येत असते मात्र त्यांच्या मतदारसंघात एवढं मोठं आंदोलन होतंय लोकांवर गुन्हे दाखल झालेत शेतकरी आणि यांच्यात चकमक झाली तरी अजून देखील प्रतिक्रिया देत नाही येते आता ह्याचा विचार तुम्ही केला पाहिजे याचा विचार तुम्ही केला पाहिजे की जे काही गरज नसताना प्रतिक्रिया देत असतात आता गरज असताना त्यांनी या भूमिकेची तुमची सहमती का विरोध हे स्पष्ट केलं पाहिजे ना विमानतळ तुम्हाला पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं केला पाहिजे का दाखल केले पाहिजे का जबरदस्ती केली पाहिजे का हे सगळं पोलीस आणि जे शेतकरी आहेत त्यांच्यात चकमक झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी स्थगिती दिली अगोदरच काळजी घेतली पाहिजे होती प्रशासनाला घ्यायला पाहिजे होती प्रशासनाला याचा अंदाज यायला पाहिजे होता की जनतेच्या भावना काय जनतेशी मला वाटतं चर्चा केली पाहिजे ठीक आहे आठ दिवस पंधरा दिवस वीस दिवस एक महिना उशीर झाला असेल फरक काय पडतो उद्या काय लगे प्रश्न निर्माण झाला का विमान नाही आलं तिथलं काही सगळं बंद पडणार आहे का अरे इथून पन्नास साठ किलोमीटर बारामती तिथं विमानतळ आहे इथून पुणे चाळीस किलोमीटर पुणे थोडी लगे एकदम गरज लगेच तुम्ही म्हणला की मुख्यमंत्र्यांना भेटू मुख्यमंत्र्यांना भेटून तोडगा काढू मात्र तुम्ही अजितदादांची जी बारामती आहे तिथं म्हणताय की ते विमानतळ मोठं करा यासाठी अजित पवारांची भेट घेणार आहे का अजित पवार रद्द करणारे किंवा करणारे मुख्यमंत्री आहे राज्याचे मुख्यमंत्र्यांना भेटू मुख्यमंत्र्याला सांगू की आम्ही बारामतीच एक्सपान्शन करा ना पुरंदरला गरज काय अजित पवारांचं वक्तव्य असं आहे की गेल्या काही दिवसापासून सातत्याने क्षेत्रात भेटतात त्यांना त्यांचं म्हणणं असेल की विमानतळ झाले विमानतळाची पुणे जिल्ह्यामध्ये गरज आहे काल त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की स्थगिती किती ती एका दिवसाची स्थगिती होती की आणखी वाढणार या संदर्भात प्रशासनाशी आमचं काही बोलणं नाही माझं काही बोलणं झालेलं नाही या संदर्भात मी फक्त आता कालचा जो लाठीमार आहे लोक जखमी झालेले आहे हा विषय तातडीचा होता त्याच्यामुळे तेवढी चर्चा केली या संदर्भात मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला सूचना केलेल्या होत्या अशा ठिकाणी भेट द्या सगळ्या जनतेचे प्रश्न जाणून घ्या त्याच्याविषयी सरकारशी बोला आम्ही तसं बोलूया शेवटपर्यंत उभाटागट या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभारणार मला असं वाटतं आम्ही पहिल्यापासून आहे याला राजकारण राजकीय वळण देऊ नये मी फक्त आमचाच पक्ष नावासाने सगळ्या पक्षांनी याच्यासोबत आहे असं मी सगळ्यांना विनंती करेल हा राजकीय अधिनिवेशन या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे याला पक्षीय राजकारण न करता मला वाटतं जे काही याच्यात या भागातील शेतकरी भूमिका घेतील त्याच्यासोबत आम्ही जाऊ ठीक आहे धन्यवाद